हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार हिरव्या मुगापासून पौष्टिक असा नाश्ता. चला तर मग करूया. मी इथे साधारण 1.5 वाटी मूग भिजून घेतले आहेत 4 ते 5 तास. मूग भिजल्यानंतर काढून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, हिरव्या मिरच्या यांचं वाटण करायचं आहे आपल्याला. यामध्ये मी लसूण अद्रकचा वापर देखील करणार नाही. अगदी कमी साहित्यात पौष्टिक असा नाश्ता तुम्हाला आज दाखवणार आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल बघा. हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे आणि 2 चमचे साधारण स्वादानुसार मी मीठ वापरले आहे याच्यामध्ये. हे एकत्रितपणे आपल्याला मिक्सरच्या जारमधून काढून घ्यायचं आहे. हे अगदी फाईन होत नाही, दरदरीत पेस्ट होते याची. ती पेस्ट काढून घेऊया आपण. तुम्हाला दाखवते बघा, थोडे पाणी टाकून ही पेस्ट करायची आहे आपल्याला. मी अगदी थोडे पाणी टाकले आहे बघा आणि पुन्हा मिक्सरला फिरून घेते. खूप छान पेस्ट झाली आहे आपली, अगदी तर पेस्ट फाईन नाही. आता त्यामध्ये स्वादानुसार हिंग वापरायचं आहे आपल्याला. हिंग देखील ऑप्शनल आहे, पण डाळीच्या कुठल्याही पदार्थात हिंग वापरायचा छान होतो. आणि 1 चमचा जिरे, हे मी अख्खेच टाकणार आहेत, मिक्सरला फिरवले नाहीत. सगळं एकत्रितपणे मिक्स करून घ्या. त्यानंतर आपण गॅसवर पाणी ठेवायचं आहे वाफवण्यासाठी. त्यामध्ये मी एक रिंग ठेवली आहे, कढई ठेवून त्यामध्ये पाणी ठेवले आणि रिंग ठेवली. आता मिक्सरच्या भांड्यातलं मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एकच कांदा घेतला आहे मी, आणि एक बटाट्याचे साल काढून तो बटाटा देखील जाडसर किसून घ्यायचा आहे या साहित्यात आपल्याला. या प्रकारे याच्याने टेस्ट खूप छान होते. नेहमीच्या नाश्त्यापेक्षा वेगळ्या चवीचा नाश्ता मी आज तुम्हाला दाखवत आहे बघा. एकत्रितपणे केल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. सोडा टाकल्याने हलका आणि फुलका नाश्ता तयार होतो आपला, त्यामुळे सोडा जरूर टाका. अगदी छोटा चमचा वापरला आहे मी. तोपर्यंत ताटाला ग्रीस देखील करून घेते तेल लावून, म्हणजे ताटाला चिटकणार नाही हे मिश्रण. हे सगळं मिश्रण आपल्याला ताटामध्ये टाकायचं आहे बघा. हे मिश्रण ताटामध्ये एकत्रितपणे सगळं टाकूया आणि टॅप टॅप करून सेम समतोल करून घ्यायचा आहे ताटाचा बघा या प्रकारे. यामध्ये कच्चा कांदा आणि एक कच्चा बटाटा वापरला आहे. वरून मी थोडं तीळ देखील टाकणार आहे. तीळ टाकल्याने टेस्ट छान होते, डोळ्याला दिसायला देखील छान दिसतो हा नाश्ता. तीळ टाकल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये पाणी ठेवून ते गरम करून घ्यायचं आहे रिंग ठेवून. त्यावर आता मी ही डिश ठेवणार आहे. साधारण 10 मिनटं आपल्याला हे वाफवायचं आहे. आपण चेक करूया. 10 ते 12 मिनिटांनंतर मी झाकण खोलून बघत आहे बघा. आपण चाकूच्या साहाय्याने चेक करूया आपला नाश्ता शिजला आहे की नाही.
चाकू टाकून बघायचा, चाकूला जर चिटकून आला तर पुन्हा थोडं वाफून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी नॉर्मल चिटकत आहे माझ्या चाकूला, त्यामुळे मी अजून 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहे. वाफ काढल्यानंतर आपल्याला हा नाश्ता पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. तर मी डिश काढून घेते आणि हे संपूर्ण गार केल्यावरच कट करायचं आहे आपल्याला. प्रथम चाकूने कडा सोडून घ्या. आता संपूर्ण गार झाला आहे 10 ते 12 मिनिटानंतर मी आता त्याचे पीसेस करून घेणार आहेत. हे पीस देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. अगदी हलका फुलका हा नाश्ता तयार होतो, टेस्टला अप्रतिम लागतो, शिवाय कमी साहित्यात बनतो आणि 2 ते 3 चमचे तेलातच बनतो. म्हणून नक्की ट्राय करा तर तुम्ही हिरव्या मुगाचा हा नाश्ता. पौष्टिक देखील आहे, लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आपल्याला लवकरच 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत. अगदी कमी सबस्क्रायबर आहेत माझे, त्यामुळे प्लीज रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. आता ह्या वड्या किती छान पडल्यात तुम्हाला दाखवते बघा, मध्ये किती जाळीदार वडी झाली आहे आपली. आता ह्या आपण हवे असल्यास डीप फ्राय देखील करू शकतो, पण मी ते शॅलो फ्राय करणार आहे कारण की मला कमी तेलात नाश्ता बनवायचा आहे. तेल तव्यावर मी कडकडीत 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे, ते कडकडीत तापू द्यायचं आहे आपल्याला आणि हाय फ्लेमवर या वड्या अगदी 5 मिनिटासाठी भाजून घ्यायच्या आहेत. वरून पुन्हा थोडं तेल टाकणार आहे मी आणि वड्या दोन्ही साईडनी छान खमंग कुरकुरीत भाजून घेणार आहे बघा. अगदी चवीला अप्रतिम बनतो हा नाश्ता. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच रेसिपी आवडल्यास कमेंट देखील करायला विसरू नका. दोन्ही साईडनी या वड्या भाजून घ्यायच्या आणि गरमागरम सर्व करायच्या आहेत नाश्त्याला. या मंडळी या नाश्ता करायला मुगाची ही वडी बघून तोंडाला आले ना पाणी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.